W I double L, will, it indicate future action. Okay, we can say that it is a helping verb. तर मित्रांनो, will हे एक सहाय्यकारी क्रियापद आहे आणि will, W I double L, will हे फ्युचर ॲक्शन, ठीक आहे. भ जसं for example, she will join us later, I will help you. या दोन एक्झाम्पलमध्ये, या दोन उदाहरणामध्ये she will join us later म्हणजे ती आपल्याला नंतर जॉईन करेल. ओके, आणि I will help you, मी तुला मदत करेल. ओके, म्हणजेच दोन्ही सेंटेन्समध्ये फ्युचरमध्ये होणारी जी ॲक्शन आहे ती सांगितली आहे. ओके, तसंच आपण या विलचा उपयोग जे काही फ्युचर इन्सिडंट आहे किंवा ॲक्शन आहे ते इंडिकेट करण्यासाठी विलचा उपयोग करू शकतो. फ्रेंड्स, जर माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा इतर मित्रांसोबत. ओके, नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो कराल. Thank you.